आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मालगावे व नायकवडी यांनी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांना वाहिली आदरांजली. कुपवाड प्रतिनिधी कळवतात की मिरजेचे माजी आमदार, कुपवाडचे भाग्यविधाते म्हणून ओळखले जाणारे प्राध्यापक शरद पाटील यांच्या जयंतीनिमित्त साई दत्त गारमेंट, विविध सोसायट्या तसेच अन्य ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांना काँग्रेसचे प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार समीर मालगावे आणि अय्याजभाई नायकवडी यांनी भेट देत प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी बोलताना काँग्रेस उमेदवार समीर मालगावे यांनी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी गोरगरीब जनतेसाठी सुरू केलेल्या विविध समाज उपयोगी उपक्रमाचे कौतुक केले. प्राध्यापक पाटील सरांचे कार्य हे सर्वसामान्य कष्टकरी आणि गोरगरीब जनतेसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेला विकासाचा व सेवाभावाचा मार्ग आजही आम्हाला दिशा देणारा आहे, असे मालगावे यांनी सांगितले. पुढे बोलताना त्यांनी प्राध्यापक शरद पाटील यांनी घालून दिलेल्या आदर्शावर आणि मार्गावर चालत कुपवाड व मिरज शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे कार्यकर्ते, नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अं, लोकनेते स्वर्गीय स्वर्गीय लोकनेते प्राध्यापक शरद पाटील सर यांची ब्याऐंशीवी जयंती आहे. आपण दरवर्षी पुण्यतिथी आणि जयंती साजरी करतोय, कारण का सरांचं प्रे प्रेम आमच्यावर अफाट आहे. तसंच आमच्या दोन नंबर वार्डातले सविता शेटजी मोहिते, समीर मालगावे साहेब, आयाजी नायकवडी साहेब, तसेच प्रेरणा संतोष कोळी हे चारही उमेदवार आपल्या सरांच्या फोटोसाठी मी पूजनला बोलवलेलं आहे. त्यामध्ये आपण त्यांच्याकडून समीर मालगावे साहेब उमेदवार यांच्याकडून आपण या सरांचं फोटोचं पूजन केलेलं आहे. का तर कारण सरांच्या हृदयात असणारी माणसं जवळ येतात, त्यामुळे चारही उमेदवार हे सरांच्या हृदयात आहेत. त्यामुळं त्यांचं एक मनोगत व्यक्त करायचं म्हणजे कुणाच्याही नशिबात असं मिळत नाही, असं या चार उमेदवारांच्या मनात आहे. त्यामुळं सर्वांनी समीर साहेबांचं एवढं काम चांगलं आहे की त्यांच्याबरोबर मी फिरतोय. शेटजी मोहितेंचं काम एवढं चांगलं आहे की प्रामाणिक आणि व्यवस्थित आणि शांत. तसंच या साहेबांचं पण गुडलिक आहे. जरी मिरजमध्ये असले तरी सगळ्या स समाजाला सगळ्यांना सांभाळून घेणारी व्यक्ती आहे. कुणाचं काही असून द्या, त्यांच्या संग आज मी आठ दिवस फिरतोय. त्यांचा स्वभाव, चारही उमेदवारांचा स्वभाव असा आहे की मन मिळाव आणि समंजसपणा आहे. बाकीच्या उमेदवारांचं जर आपण बघितलं, का रे तुरे म्हणणारी व्यक्ती नाही. लहान मुलं जरी भेटली, वयस्कर जरी भेटली तरी त्यांना म्हणणारे आहेत, की तुझं काय चाललंय, तुझ्या बाबतीत काय, एखाद्या आजीला किंवा एखाद्या वयस्कर व्यक्तीला किंवा लहान मुलाला काय अडचण असेल, शिक्षणाबाबतीत काय सर अडचण असेल तर आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये ते आहे. कारण सरच आमचे असे होते की प्राध्यापक म्हणून शिक्षणात त्यांचा हात कोणी धरू शकत नाही, असे हे एक मिरज तालुक्यामध्ये आणि पाच जिल्ह्यामध्ये आमदार होऊन गेलेले पदवीधर अशी ही व्यक्ती आहे. त्यांचा सहवास राजकारणात सव्वीस वर्षाचा आहे, पण ते राजकारणी नसून समाजसेवेत आहेत. त्यामुळे या चारही उमेदवारांना तुतारी म्हणून चिन्ह आहे, हात म्हणून चिन्ह आहे, तर या उमेदवारात जेवढ्या जवळचा संपर्क होईल तेवढ्या आपल्या लोकांना सांगून तेवढं साहेबांना आपण विजयी करायचं आहे. याबद्दल सरांच्या जयंतीला आल्यामुळं त्यांचं एक अभिन आपण साई दत्त गारमेंटबद्दल हार्दिक अभिनंदन करूया. इथं दोन बोल शब्द बोलतो आणि थांबवतो. साहेब काय बोलणार असेल तर बोला.
आज शरद पाटील सर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सगळेजण एकत्र एकत्र आलो आहे. विशेष माझ्या राजकारणाची सुरुवात ही प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रचारातूनच झाली. एक दिवस मी असं माझं वय पण नव्हतं त्या टायमाला, अठरा एकोणीस वीस वर्षाचं असेल त्या टायमाला मी घरात बसलो होतो. मला राजकारण म्हणजे तेवढं काय समजत नव्हतं, सतरा अठरा वर्षाचं वय असेल. आणि सरांची प्रचार फेरी आली घरापाशी आणि सर आले. जसं आज मी मत मागत आले तसं त्या टायमाला पहिल्यांदा म्हणजे आमदार म्हणून निवडणुकीला सर उभारले होते. आणि त्या टायमाला आले आणि मला म्हणाले लागले की चला प्रचाराला जायचं आपल्याला. आणि त्या टायमाला जे प्रचाराला बाहेर निघालो ते राजकारणाची माझी सुरुवातच झाली समजा. तर त्यांचं चिन्ह होतं त्या टायमाला चक्र, आणि त्या चक्र चिन्हाच्या प्रचारासाठी आम्ही एवढं मग्न झालं की आम्ही मिरजेतून एवढं भरभरून तिला लेट दिलं की तिने पहिल्यांदाच तिथं उभारून निवडून पण आली त्या टायमाला ती आमदार म्हणून.